मन भरावून राहिल्याशिवाय राहत नाही. या अकलूजचं आणि सांगलीचं नातं हे तीन पिढ्यांचं एक वेगळंच नातं आहे. वसंतदादांचं आणि शंकर मोहिते पाटील साहेबांचं हे जे ऋणानुबंध आहेत तीन पिढ्यांचे, मधल्या काही काळात दोन्ही घरात कदाचित राजकारणात थोडे बाजूला राहतात का अशी परिस्थिती निर्माण झालेली. आणि आज जनतेच्या प्रेमामुळे आणि मंचावर बसलेल्या ज्येष्ठ नेत्यांच्या आशीर्वादाने आज पुन्हा एकदा वसंतदादांचे, मोहिते पाटलांचे नातू एकत्र खासदार म्हणून एका बाकडावर दिल्लीत पुन्हा बसलेले आहे. हे ऋणानुबंध एवढे घट्ट आहेत, असं कुठलं सुख नाही आमचं आमच्या घरात त्यांच्या घरात की त्या सुखात त्यांचं सुख असलं तर आम्ही सुख साजरं केलं नसलं, आणि असलं आमचं कुठलं दुःख नाही ज्या दुःखात सांत्वन करायला मोहिते पाटील हजर नाहीत. वसंतदादांचं मुख्यमंत्रीपद त्यांनी राजीनामा दिला शहाऐंशी साली, त्यानंतर शंकरराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले. वसंतदादांना मुंबईला भेटायला यायला लागायचं तर वसंतदादांचा एक बंगला होता, बी वन बंगला, मंत्रालयासमोर घर होतं, त्या बी वन बंगल्यात वसंतदादा भेटायचे. ते वसंतदादांना जो बी वन बंगला मिळाला आणि तो बी वन बंगला प्रसिद्ध झाला, तो बंगला हा विजयसिंह मोहिते पाटील दादांचा बंगला होता. जोपर्यंत दादा मंत्री राहिले, पंच्याण्णव वर आपलं सरकार गेलं, पंच्याण्णव पर्यंत आम्ही सुद्धा लहानाचं मोठं झालो, हे मोहिते पाटलांच्या घरात राहून मोठं झालो, ही जाणीव आम्ही कधी विसरणार नाही. आणि म्हणून आज आनंद होतो की त्या दिल्लीत मोहिते पाटलांचा नातू आणि वसंतदादा पाटलांचा नातू एकत्र काम करतोय. मी तुम्हाला आश्वासन देतो, राज्यात तर एकत्र काम करून पुन्हा ह्या पुरोगामी विचाराची लोकांना सत्तेत आणायचं आम्ही सगळे खासदार मिळून काम करणारच आहे, पण दिल्लीत सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या अडीअडचणी असलेल्या तुमच्या समस्या आहे प्रामाणिकपणे मांडून त्या दिल्लीच्या तख्ताला सुद्धा हलवायची जबाबदारी आम्ही सगळे निश्चितपणे घेणार आहे. आज पवार साहेब इथं आहेत आणि सुशीलकुमार शिंदे साहेब इथं आहेत. राजकारण होतं दहा वीस वर्षापूर्वी वसंतदादांच्या काळात सुद्धा राजकारण होतं, भांडणं होती, पण जे घाणेरडं राजकारण काही लोकांच्या मुळे आज ह्या राज्यात आलेलं आहे ते राजकारण संपवण्याची गरज आलेली आहे. आणि म्हणून पवार साहेबांची, शिंदे साहेबांची आम्हा सर्वांना अजून खूप गरज आहे. अशा राजकारणातला कसे मार्ग काढायचा, कसा हा Maharashtra पुन्हा घडवायचा, ह्याच त्यांचं नेतृत्व आपल्या सर्वांना अजून खूप वर्ष लागणार आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की जास्तीत जास्त उदंड आयुष्य त्या दोघांनाही लाभावं. आपल्या सगळ्यांना ह्या Maharashtra ला चांगला विचार हा पुढे नेण्यासाठी, सामान्य कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न हे आम्हा सगळ्यांना मांडण्याची ताकद देण्यासाठी या लोकांना उदंड आयुष्य द्यावं ही एवढी विनंती करतो. संयोजकांनी मला बोलायची संधी दिली याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.